हॅलो लाडक्या बहिणींनो, खुश खबर खुश खबर खुश खबर. ज्या बहिणी जून आणि जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या त्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट अशा तिन्ही महिन्याचा 1500 1500 आणि 1500 टोटल 4500 रुपये मिळणार आहे येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या वीक पर्यंत, म्हणजेच गणपती बाप्पा ते गौरी पूजनादरम्यान तुम्हाला 101% 4500 रुपये मिळणार म्हणजे मिळणार. लाडक्या बहिणींनो, तो मार्ग मोकळा झालेला आहे असं आश्वासन आदिती तटकरे मॅमने दिलेलं आहे. तर ही अत्यंत आनंदाची बाब लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी आहे. आणि सोबतच मला लाडक्या बहिणींना हे म्हणायचं आहे, हे जे सगळं शक्य झालं आहे ना, हे तुमच्या आणि तुमच्या युनिटीमुळे शक्य झालेलं आहे. जितकं प्रेम तुम्ही या व्हिडिओला दिलं आहे तितकंच प्रेम मी पुढे नेला आणि सरकारला मागणी केली होती की माझ्या लाडक्या बहिणींना 4500 रुपयाचा लाभ मिळावा आणि तो लाभ आता तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, हे आता आपल्याला खात्री मिळाली आहे. तर लाडक्या बहिणींनो, जे प्रेम तुम्ही दिलेलं होतं असंच प्रेम पुढेही देत राहा. म्हणजेच व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला आणि तुमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपुढे योग्य पद्धतीने पोहोचतील आणि सरकारला त्या पद्धतीने निर्णय घेता येईल. बरोबर. सोबतच मला लाडक्या बहिणींना हे म्हणायचं आहे, कोणत्या कोणत्या बहिणींना जून आणि जुलै हप्त्याचा लाभ मिळालेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मी तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज किंवा ज्या बहिणींना भेटलेले नाही त्यांच्या संदर्भात योग्य पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बघा, एक सुंदर अपडेट झालेली आहे. लाडकी बहीण योजना ऑगस्ट 14वा हप्ता अपडेट, जून जुलै ऑगस्ट म्हणजे 4500 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार? तर लाडक्या बहिणींनो, हे जे 1500 रुपये आहे, तर ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला होता त्या बहिणींना 1500 रुपये दिले जाणार आहे आणि ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे अशा बहिणींना 4500 रुपये दिले जाणार आहे. कसे दिले जाणार आहेत मी तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन देतो. सोबतच ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे त्या बहिणींना 3000 रुपये दिले जाणार आहे आणि ज्या बहिणीला जुलैचा मिळाला आहे त्यांना 1500 रुपये दिले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कोणत्या कोणत्या बहिणीला जून जुलै ऑगस्टचा हप्ता अजून मिळालेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका आणि सोबत हेही टाका, जुलैचा हप्ता तुम्हाला मिळाला आहे की नाही. तर चला बघूयात की तुम्हाला 4500 रुपये कसे मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. बघा लाडक्या बहिणींनो, सरकारने जारी केलं होतं की अंगणवाडी सेविका काय करणार आहे, जे अपात्र यादी आली होती या अपात्र यादीची काय करणार होती, पडताळणी करणार होती. <clears throat> पडताळणी करणार होती, बरोबर. आणि ही पडताळणी केल्यानंतर प्रत्येक गावातील ज्या अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी सेविका ही कोणाकडे जातील तर तालुक्या लेवलवर CDPO ऑफिसकडे जातील. CDPO ऑफिसकडे, जे चाइल्ड डेव्हलप महिला व बाल विकास कल्याण विभाग आहे तालुका स्तरावर, त्यांच्याकडे जातील. या तालुक्यात स्तरावर सुद्धा अंगणवाडी सेविकांनी जी यादी पाठवली याची काय होईल, पडताळणी होईल. म्हणजे तुमच्या गावामध्ये एकदा पडताळणी होईल अंगणवाडी सेविकामार्फत, तर काही गावांमध्ये अजूनही पडताळणी झालेली नाहीये, काही गावांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही पडताळणी होणार आहे. ज्या गावांमध्ये झाली आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका की सर आमची पडताळणी झालेली आहे. ज्या गावांमध्ये नसेल झाल्या त्या बहिणींनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका की जेणेकरून आपल्याला तिथे सुरू करता येईल, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो सर्वात पहिली स्टेप काय, तुम्ही अंगणवाडी सेविकाकडून तुमचा अर्ज पडताळणी करून घ्या, पहिली स्टेप. मग तुमचं काम संपलं. त्याच्यानंतर ही अंगणवाडी सेविका काय करेल, हा अर्ज घेऊन कुठे जाईल, तालुका स्तरावरील CDPO ऑफिसकडे जाईल, म्हणजेच महिला व बाल विकास कल्याण अधिकाऱ्याकडे जाईल आणि तिथे सुद्धा तुमची काय होईल, पडताळणी होईल. आणि ही पडताळणी फक्त तुमच्याच गावाची नसेल तर ज्या तालुक्यामध्ये जितकेही गावं असतील त्या प्रत्येक गावाची इथे पडताळणी होईल. मग इथून तालुका स्तरावरून तो जो तुमचा जो फॉर्म आहे तो कुठे जातील, जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय डिस्ट्रिक्ट लेवलला, म्हणजे जिल्हा लेवलवर. आणि इथे जर तुमचा फॉर्म सक्सेसफुल झाला तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला जूनचे 1500 रुपये प्लस जुलै महिन्याचे 1500 रुपये आणि प्लस ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये असं टोटल 4500 रुपये गणपती बाप्पा ते गौरी पूजना दरम्यान मिळणार म्हणजे मिळणार. तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका की तुमच्या गावांमध्ये अंगणवाडी सेविकांनी तुमची पडताळणी केली आहे का, तर केलेली नसेल तेही टाका आणि केलेली असेल तेही टाका. मग दुसरी स्टेप काय, तर तालुका स्तरावर त्या अर्जाची पडताळणी होईल आणि तिथून तो फॉर्म जिल्हा व महिला बाल विकास कार्यालय डिस्ट्रिक्टमध्ये जाईल आणि तिथे गेल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला जून जुलै ऑगस्टचा काय देणार आहे, 4500 रुपयाचा भत्ता एकत्र देणार आहे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला होता त्या बहिणींना तर गणपती ते गौरी पूजनादरम्यान 101% काय मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे. कितीचा, 1500 रुपयाचा. तर हेही कमेंट बॉक्समध्ये टाका ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला आहे त्या बहिणींनी. तर बघा लाडक्या बहिणींनो, इतकंच मला म्हणायचं आहे की आपण जे व्हिडिओ घेत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जो सरकारला आपण संदेश पाठवतो आहे त्याच्या माध्यमातून आपले सगळे मार्ग मोकळे होत आहे. म्हणून तुम्ही या जेही व्हिडिओ मी घेतो ना त्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला प्रेम द्या, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक मागण्या मी सरकारपुढे ठामपणे मांडू शकतो आणि आपल्या त्या मागण्या परिपूर्ण सुद्धा होतात. आणि हेच स्टेटमेंट कोणी दिलं माहिती आहे का?
आदिती तटकरे मॅमने दिलाय की मार्ग मोकळा झालेला आहे. जून जुलै ऑगस्टचा हप्ता आता अपात्र बहिणींना मिळणार म्हणजे मिळणार. तर चला लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडनं हीच अपेक्षा करतो की व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. आता इथे थांबतो.